सिंधू पाणी करार भारत आणि पाकिस्तानसाठी अतिशय महत्वाचा असणारा हा सिंधू पाणी करार नेमका काय आहे आणि हा करार आता स्थगित केल्यानं काय परिणाम होईल सांगते. तर पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या सुरक्षा समितीच्या बैठकीत पाच मोठे आणि महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. यातीलच एक निर्णय म्हणजे पाकिस्तान सोबतचा सिंधू पाणी करार स्थगित करणं. हाच सिंधू पाणी करार नेमका काय आहे? तर भारत आणि पाकिस्तान दोन्ही देशांमध्ये वाहणारी नदी म्हणून सिंधू नदी ओळखली जाते. एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठ ला एक करार करण्यात आला. हाच करार सिंधू पाणी करार म्हणून ओळखला जातो. जागतिक बँकेच्या मध्यस्थीनं हा करार करण्यात आला. सिंधू नदी आणि तिच्या उपनद्यांच्या पाण्याचं दोन्ही देशात वाटप करणं हा त्याचा उद्देश होता. या करारावर एकमत होण्यासाठी भारत आणि पाकिस्तानमध्ये नऊ वर्ष चर्चा सुरू होती. त्यानंतर एकोणीसशे साठ मध्ये या करारावर दोन्ही देशांनी स्वाक्षऱ्या केला. एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठ रोजी तत्कालीन पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे तत्कालीन राष्ट्रपती आयुब खान यांनी कराचीमध्ये या करारावर सह्या केल्या. सिंधू नदी करारात एकूण सहा नद्यांचा समावेश आहे. यात सिंधू, सतलज, झेलम, चिनाब, रावी आणि व्यास या नद्यांचा समावेश होतो. या करारान्वये पूर्वेकडील रावी, व्यास आणि सतलज या नद्यांचा वापर भारत करतो, तर पश्चिमेकडील सिंधू, झेलम आणि चिनाब या नद्यांचा वापर अर्थातच पाकिस्तान करतो. भारत हा सिंधू नदीतील केवळ वीस टक्के पाण्याचा वापर करू शकतो, तर उर्वरित ऐंशी टक्के पाणी हे पाकिस्तान वापरतं. त्यामुळे सिंधू नदीला पाकिस्तानची लाईफलाईन असं समजलं जातं. याच पाकिस्तानची लाईफलाईन समजल्या जाणाऱ्या कराराला आता आपल्याकडून म्हणजेच भारताकडून स्थगिती देण्यात आली आहे. पण हा करार स्थगित केल्यानं नेमका काय परिणाम होईल? तर यामुळे साहजिकच पाण्यासाठी पाकिस्तानची अडचण होईल. पाकिस्तानातील पंजाब सुभ्याला या पाण्याचा सर्वाधिक फायदा होतो. अरबी समुद्राला जाऊन मिळणारी सिंधू नदी पाकिस्तानातील अनेक राज्यांमध्ये वाहते. यामुळेच या कराराला स्थगिती मिळणं हे पाकिस्तानला महागात पडणार आहे. याचा सर्वाधिक फटका पाकिस्तानातील शेतीला बसणार आहे. जवळपास एकवीस कोटींहून अधिक लोकसंख्या असलेला पाकिस्तान पाण्यासाठी केवळ सिंधू नदीवर अवलंबून आहे. पाकिस्तानातील पंजाब प्रांतात असलेली जवळपास सतरा लाख एकर जमीन पाण्याविना कोरडी पडेल. आधीच आर्थिक संकटात अडकलेल्या पाकिस्तानसाठी आता ही आणखी मोठी समस्या ठरू शकते. भारत पाकिस्तानमध्ये युद्ध झालेल्या काळातही या कराराची अंमलबजावणी झाली आहे. म्हणजेच काय, तर आजपर्यंत हा करार कधीही स्थगित किंवा रद्द झालेला नाहीये. पण आता मात्र केंद्र सरकारने कायदेशीर स्ट्राईक करत पाकिस्तान सोबत झालेला हा सिंधू पाणी करार स्थगित केलाय. पण तुम्हाला काय वाटतं, केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे पाकिस्तानला अद्दल घडेल का? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि ही रील जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.